सचिन अंबादास जगदाळे, तालुका अध्यक्ष, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा आणि तहसीलदार खामगाव यांच्या दालनात निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात नमूद केले आहे की खामगाव महसूल विभागाच्या आशीर्वादाने परिसरात अवैध गिट्टी खदानावर अवैधरित्या उत्खनन करून लाखो रुपयांचा महसूल बुडाला असल्याने शासनाचे प्रशासनाचे प्रतिमा मलिन होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील ग्राम शेलोडी येथे सुरू असलेल्या अवैध स्टोन क्रेशरवर अवैध उत्खनन सुरू असल्याची तक्रार निवेदनात नमूद केले की ग्राम शेलोडी, तालुका खामगाव येथे सुरू असलेली अवैध स्टोन क्रेशर आणि अवैध उत्खनन करणाऱ्यांविरुद्ध कार्यवाहीची मागणी करण्यात आली होती. परंतु तहसीलदार यांनी प्रकरणी तलाठी यांना घटना पंचनामा स्थळ निरीक्षण अहवाल वारंवार तहसीलदार खामगाव यांना देण्यात आला असून तहसीलदार यांनी कार्यवाही न केल्याने तहसीलदार यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अवैध स्टोन क्रेशर मालक यांनी शासनाने दिलेल्या परवानापेक्षा जास्त उत्खनन करून परवानगी नसताना अवैध स्टोन क्रेशर चालवित असून मालक हे खामगाव तहसील कार्यालयात महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चिरीमिरी करून शासनाची आणि प्रशासनाची दिशाभूल करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम महसूल विभागाच्या आशीर्वादाने होत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. अवैध स्टोन क्रेशरवर आणि अवैधरित्या खनिज, माती, मुरुम उत्खनन प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनावर सचिन अंबादास जगदाळे यांची सही आहे.
आपण दिलेल्या तक्रारीमध्ये किती प्रकारच्या मागण्या आहेत आणि त्या कशा प्रकारे आहेत?
मी दिलेल्या तक्रारीमध्ये जे विनापरवाना स्टोन क्रेशर जे गट क्रमांक 24 मध्ये चालू आहे त्याला कुठल्याही प्रकारचा परवाना नसून, कुठल्याही प्रकारचे लायसन्स नसून तो विनापरवाना यांच्या आशीर्वादामुळे चालू आहे. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चिरीमिरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तहसीलदार साहेब यांच्या आशीर्वादामुळे हा सर्व कारभार चाललेला आहे.
महसूल विभागाच्या म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने चालू आहे. आणखी दुसरी काय काय मुद्दे आहेत आपल्या आणखी त्यामध्ये?
गट क्रमांक 45 मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात विनापरवाना रॉयल्टी नसताना सुद्धा न भरता अंदाजे 20 ते 30 हजार ब्रास उत्खनन केलेलं आहे.
पुढचा तिसरा.
गट क्रमांक 49 मध्ये परवानगी देत असताना 1 हेक्टरचे खणकाम परवानगी दिलेले आहे माहीत पडले, परंतु प्रत्यक्ष मोक्यावर 3 एकरपर्यंत उत्खनन केलेले आहे.
अच्छा.
गट क्रमांक 48 मध्ये उत्खनन हे रस्त्यापासून, नदीपासून व बंधाऱ्यापासून 50 फुटाचे आत केलेले आहे.
ठीक आहे.
त्याच्यानंतर गट क्रमांक 48 हा नदीचा तसेच बंधारा याला लागून आहे आणि या गटातून शिरसगाव निळे ते शेलोडी हा सरकारी रस्ता गेलेला आहे.
चौथा.
या रस्त्याचं पण दिशा चेंज केलेली आहे. रस्ता खंदून दिशा डिवाइड करण्यात आलेला आहे. रस्ता हा वळवण्यात आलेला आहे.
वळवण्यात आलेला आहे. ठीक.
गावमाझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, खामगाव, बुलढाणा.